हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण रथसप्तमीविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आज आपण जाणून घेऊया यंदा 2024 सालामध्ये रथसप्तमी कधी आहे, पूजाविधी आपल्याला कशी करायची व मंत्र आणि शुभ मुहूर्त कधी आहे याबद्दल आपल्याला थोडं जाणून घ्यायचं आहे. आता रथसप्तमी तिथी आणि तारीख. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील saptami तिथी 15 फेब्रुवारीला सकाळी 10:12 सुरू होत आहे आणि ती शुक्रवार 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होणार आहे. मात्र उदयतिथी शुक्रवार 16 फेब्रुवारी रोजी असल्याने त्याच दिवशी रथसप्तमी आपण साजरी करणार आहोत. हिंदू धर्मामध्ये रथसप्तमीच्या सणाचे विशेष महत्त्व आपण मानतो, पण हा सण नेमका कधी आहे आणि त्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे आणि कशी केली जाते ते आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ संपूर्ण पहा व आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. माघ महिन्यात शुक्ल पक्षाच्या 7व्या तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसाला सूर्य जयंती असंही आपण म्हणतो. रथसप्तमीला अचला saptami असेही म्हणतात. या दिवशी सूर्यदेवाची विशेष आपण पूजा केली पाहिजे. धर्मशास्त्रानुसार सूर्यदेवाची उपासना केल्याने आयुर्मान, आरोग्य आणि धनसंपदा घरामध्ये भरभराट टिकून राहते. म्हणून रथसप्तमीचे अनन्य साधारण विशेष महत्त्व मानले गेले आहे. saptami शुभ मुहूर्त 16 फेब्रुवारीलाच रथसप्तमीच्या दिवशी स्नान करण्याचा शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगत आहे. पहाटे म्हणजे सकाळी 5:17 चालू होणार आहे. तर तो सकाळी 6:59 आहे. म्हणजे 7 वाजेपर्यंत आपल्याला सकाळी सूर्योदय व्हायच्या अगोदर आपल्याला स्नान करून तयार राहायचं आहे.
या दिवशी सूर्यदेवाची शुभ वेळ सकाळी 6:59 म्हणजे बरोबर 7 वाजता आहे. म्हणून 16 फेब्रुवारीला घरातील सर्वांनी सकाळी लवकर उठून 6 वाजेच्या आत आंघोळी करून घ्यायच्या आहेत आणि या काळात सूर्यदेवाला आपल्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. हे अत्यंत शुभ मानले जाते. रथसप्तमी ब्रह्मयोग आणि भरणी नक्षत्र आहे. यंदा रथसप्तमी ब्रह्मा आणि भरणी नक्षत्रात आहे. ब्रह्ममुहूर्त दुपारी 3:18 पासून चालू होत आहे. त्यानंतर इंद्रयोग सुरू होईल. या दिवशी भरणी नक्षत्र सकाळपासून 8:47 पर्यंत आहे. त्यानंतर कृतिका नक्षत्र आहे. रथसप्तमीचे महत्त्व जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी सूर्यदेवाने आपल्या रथावर आरूढ होऊन जगाला प्रकाशमान करण्यास सुरुवात केली आहे. या कारणास्तव रथसप्तमीच्या दिवशी सूर्यजयंती साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून आपल्याला साजरा करायचा असतो. रथसप्तमीच्या दिवशी मंत्राचा जप, रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाचा या मंत्राचा जप करावा. यामुळे सूर्यासारखे तेज आपल्यावर, सूर्यासारखे तेज आणि आर्वी उत्तम आरोग्य व आर्थिक धैर्य आपल्याला लाभते. म्हणजे सूर्याची पूजा केल्याने आपल्याला काय होते तर खरोखर आपल्या सौंदर्यामध्ये तेज एक म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती तेज निर्माण होतं. आपला चेहरा एकदम असा टवटवीत आपल्याला दिसायला लागतो. आपण म्हणतो ना, हा किती सुंदर आहे, तर हे जे असतात हे योग असतात. म्हणजे आपण आपले सूर्य, आपण म्हणतो की आपले ग्रह खराब आहे, अशा प्रकारे आपला चंद्रग्रह, सूर्यग्रह, गुरुग्रह हे जे ग्रह असतात ते आपले ग्रह खराब झाल्यावर आपल्या शरीरावर कुठेतरी डागडूग यायला सुरुवात होते. जेव्हा आपला शुक्रग्रह खराब होतो तेव्हा आपल्या अंगावर आता काय म्हणतात, आपण म्हणतो ना की एक अंजूत शब्द आहे बघा तो, तर तशा प्रकारे आपल्याला आपल्या शरीरावरती काही ना काही किंवा असे डाग यायला सुरुवात होते. हा एक शुक्रग्रहाचा एक शकून आहे आणि तो खरा आहे. अशा प्रकारे आपल्याला रथसप्तमीची पूजा करायची आहे. आणि त्या दिवशी आपल्याला ज्या रानामधल्या गोवऱ्या असतात म्हणजे रानशिन्या गोवऱ्या, आता शक्यतो शहरी भागात त्या मिळत नाही, ग्रामीण भागामध्ये मिळतात, परंतु ज्यांना शक्य होईल त्यांनी त्या देवपूजेच्या दुकानामध्येही आपल्याला भेटून जातील. आता विकतही मिळतात हल्ली. तर तुम्ही दुकानामधून त्या गोवऱ्या विकत आणायच्या आणि त्याचा असा विस्तू करून मस्त त्यावर एक छोटंसं आपल्याला मातीचं बोळकं ठेवून आपल्याला त्या दिवशी दूध उतू घालायचं आहे. त्यावर बोळक्यामध्ये थोडा गूळ टाकायचा, त्यामध्ये थोडे तांदूळ टाकायचे आणि गाईचं दूध टाकायचं आणि ते आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी ते उतू घालायचं आणि त्यामध्ये जे थोडा तरी जो राहील, समजा आता ते भात शिजेल किंवा दूध राहील, तर ते आपल्याला सर्वांना थोडं थोडं जेवढं राहील तेवढं आपल्या घरामध्ये जेवढे मेंबर असतील तेवढ्यांनी सगळ्यांनी तो प्रसाद आपल्याला ग्रहण करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.